ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हेरे येथील रमाकांत गावडे यांच्यावर हद्दपारीची कारवाई. हेरे तालुका चंदगड येथील रमाकांत लक्ष्मण गावडे वय वर्ष 43 यांच्यावर एका वर्षासाठी जिल्हा बाह्य हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. गावडे यांच्यावर 2016 ते 2024 या कालावधीत 7 दखलपात्र व 8 अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी रमाकांत गावडे याला वेळोवेळी कारवाई करून अटक होऊन कायदेशीर कार्यवाही केली आहे. त्यानंतर देखील प्रचलित कायद्यानुसार प्रतिबंधात्मक कारवाई होऊन सुद्धा त्याच्या वर्तनात बदल न झाल्याने पोलिसांनी त्याच्यावर तडीपारचा प्रस्ताव सादर केला. त्यावर वरिष्ठ कार्यालयातून त्याच्या हद्दपारीबद्दल आदेश आला आहे. त्यानुसार त्याच्यावर जिल्हा बाह्य हद्दपारीची कार्यवाही करण्यात आल्याचे सांगण्यात आले. तसेच त्यांच्यावरील न्यायालयीन सुनावणी प्रकरणी ज्या दिवशी सुनावणी असेल तेव्हा न्यायालयाच्या आवारात प्रवेश करण्याची अट शिथिल करण्यात आल्याचे आदेशात म्हणण्यात आलं आहे. याबाबत पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी या कामी उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांची तपासी अधिकारी म्हणून नियुक्ती केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.